आज सकाळी सासूबाईचा फोन आला होता की लक्ष्म्याचं फराळाचं करायचं आणि सकाळी लवकर ये. पण विषय असा झाला की सकाळी चव्हाण साहेब गेले बीडला, कारण त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलवलेलं होतं आणि मी होते घरी आणि माझे कपडे वगैरे धुवायचे खूप सारे बाकी होते, कारण त्याच्या आदल्या दिवशी पण आम्ही कुठं बाहेर गेलो होतो ना जेवायला आणि सकाळून मम्मीकडं गेलो होतो, तर त्या दिवशी राहिले होते आणि असे ड्रेस त्यांनी चेंज करून टाकलेले होते बरेच, तर ते धुवायचे होते, तर मी ते धुतले. त्याच्यानंतर स्वयंपाक केला. स्वयंपाक केल्यानंतर शिवला खाऊ पिऊ घातलं, आंघोळ घातली त्याला की लगेच तो म्हणायला मला झोपायचं आहे. आणि तिकडं गेलं का लेकरं असतात, तिथं जवळ गणपती आहे, आवाजामुळे शिव झोपतच नाही. तर मग मी म्हटलं त्याला झोपवा आणि तो लवकर उठेल, उठला की जावा. तोपर्यंत सासूबाईचे चार फोन आले की ये ये म्हणून, तुला किती वेळ झाली ये म्हणतोय. मी म्हटलं मी आले तर मी त्याला इथं तरी एकट्याला कसं ठेवणार. नंतर चव्हाण साहेब आले बीडवरून आणि त्यांची आणि सासूबाईची वाटात गाठ पडली. तर सासूबाई म्हणलं तू घरी जा, शिवपाशी बस आणि तिला लावून ते सामान घ्यायचे बाहेरून. तर मी ते घरी आले, मी म्हटलं त्यांनी मला फोन करून सांगितलं की ये म्हणून, तो आता तो बसतोय शिवजवळ. तर म्हणलं ठीक आहे. आणि मी यांना म्हटलं की मी बसते शिवपाशी. तर ह्यांनी अचानक घरी आल्यानंतर मारली पलटी. ते म्हणले मी काय शिवला धोका देणार नाही, उठला तर मी काय बघणार नाही, तू तुझं बघ. मग कशाचं काय, ते पण जाईना तिकडं. सासूबाई म्हणतात ये तो आलाय आणि हे म्हणतात मी नाही शिवला बघणार. मध्येच माझ्या एकटीची बेजारी झाली. म्हणलं आता करू काय. मी म्हणलं ते बघत नाहीत. म्हणलं हां तुलाच यायचं नाही, तुझेच नाटकं सुरू असते. ते म्हणलाय मी बघतो म्हणून मी देते त्यांच्याकडं फोन, हा बोला म्हणून. हे कुठं बोलते सासूबाईला, हे म्हणजे इकडून पण माझीच चोरी आणि इकडून पण माझीच चोरी. आणि पोराला तर मध्येच उठून न्यावा तर ते नंतर खूप चिडचिड करतो, त्याची झोप नाही झाली कंप्लीट तर. तर त्याच्यामुळं त्याला तर काही मी उठू शकत नव्हते. आणि त्याचं कसं आहे म्हणजे असं नाही की झोपला आहे आता निवांत तर आपण कुठेही दोन तीन तास काही प्रॉब्लेम नाही, आपण कुठेही काम करा काय करा. तो झोपलेला असताना कुठेच जायला जमत नाही. मी सांगते म्हणजे भांडेसुद्धा धुवू शकत नाही, भांड्याच्या आवाजाने उठू शकतो, म्हणजे काहीच नाही. धुणं तिकडं धुवायला जावा, त्याचं कसं आहे ना पाच दहा दोन तीन मिनटाला काय करतो तो उठतो आणि चेक करतो की माणूस जवळ आहे का नाही. त्याच्यामुळं कंटिन्यू त्याच्यापाशीच थांबावं लागतं. थोडा हल्ला की झोका द्यायला लागतो. जर झोका नाही दिला त्याला चार पाच मिनटाला हल्ल्यानंतर लगेच तो जागा होऊन बसतो आणि झोप नाही झाली तर पुन्हा रडायला घालतो. म्हणून माझं काही जाणं झालं नाही. आणि मी गेले रात्री, रात्री म्हणजे तरी पण इव्हिनिंगला गेले होते बघा पाच साडेपाच वाजता. तो उठलाच तेवढ्या उशिरा, मी तरी काय करणार. मी गेले, सासूबाई अशा चिडल्या माझ्यावर, म्हणल्या तुला सणासूद कळती का नाही, तेव्हा पण यायला जमत नाही, असं तसं खूप बोलल्या. मग गेल्यानंतर काही नाही, स्वयंपाकच सुरू होता रात्रीचा जेवणाचा, तर वरण भात ते सुरू होतं, चहा वगैरे केला मी.
आणि चव्हाण साहेबांनी वरण भात खाल्ला, शिवने खाल्ला. मी काही जेवले नाही कारण माझा इकडं स्वयंपाक केलेला होता आणि मला भूकही नव्हती, चहा वगैरे घेतला होता. मग मी आले वापस. आता मला लक्ष्मी येतात त्या दिवशी म्हणजे आज म्हणजे सकाळी सकाळी बोलवले, म्हणल्या सात आठ वाजताच ये, फक्त आंघोळ्या करून या, स्वयंपाक वगैरे जेवायचा घाणच घालू नको, मी सगळं इकडं बनवून ठेवते. जाऊबाई पण म्हणल्या मी आम्ही सगळे इकडं बनवतो, तुम्ही फक्त तुमच्या आंघोळ्या करून या, चहा पाणी करून या, बाकी काहीच नाही. आता उद्याच्याला लक्ष्मी येतात म्हणल्या आम्हाला काही उरलेलं फराळाचं करायचं सकाळून आणि मग दुपारून लक्ष्मी बसवायच्यात आहे. आणि तुमच्या इकडं लक्ष्म्या आमच्या लक्ष्मी बसवल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला फोटो व्हिडिओ दाखवेल, म्हणजे व्हिडिओ काढून पाठवेल. तुम्ही पण तुमच्या लक्ष्म्यांचा फोटो नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. तर चला आता काय काय बनवू लागते मी तुम्हाला त्याचं पण व्हिडिओ टाकते. आता मला एकतर काही बनवता येत नाही, पहिली गोष्ट मला नॉर्मल जेवणच येत नाही, ते फराळाचं कधी येणार. पण जाऊबाई सासूबाई सांगून किती भांडणं खात खात बनवते, मलाच मिळणार. आता काय कुटाने होतं ते उद्या. तर चला बघू काय होईल, जे होईल ते होईल. उद्या लवकर जायचं आवरून आणि बघू काय होते आता सासूबाई काय म्हणताय. टाटा बाबा, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.